नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत झणझणीत अशी सुकटची चटणी. ही सुकटची चटणी बनवण्यासाठी हे मी साहित्य घेतलेलं आहे बघा. हे दोन मोठे कांदे चिरून, एक टोमॅटो आणि चिरलेली कोथिंबीर आणि सोबतच हे सुकट आहे, हे चांगलं निवडून छान असं त्याला कमी गॅसवर भाजून घेतलेलं आहे. ही चटणी खूप छान अशी चवदार होते. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कांदा त्याच्यामध्ये टाकून हा कांदा मी परतून घेते. मस्त कांद्याचा कलर बदलेपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकता कांद्याला थोडासा वेगळा कलर आलेला आहे. थोडंसं तेल टाकू. आता सोबतच आपण टोमॅटो पण टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा आता आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. ज्यावेळेस रोजचाच भाजीपाला खाऊन कंटाळा येतो त्यावेळेस हा असा मध्यम मार्ग खूप चांगला वाटतो मला. आता कांदा आणि टोमॅटो परतत आलेला आहे. थोडंसं मीठ टाकू.
कांदा आणि टोमॅटो आता चांगला परतून झालेला आहे. कलर पण त्याचा छान असा बदललेला आहे. टोमॅटो पूर्ण असा मऊ झालेला दिसतोय आपल्याला आणि कांद्याचा रंगसुद्धा हा बदललेला आहे, सोनेरी रंगावर आलेला आहे आता कांदा. तर याच्यामध्ये टाकू आपण काळा मसाला. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट पाहिजे त्या प्रमाणात टाका. मी दोन चमचे काळा मसाला टाकला आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तसंच लाल मिरची पावडर पण टाकली, हळद. हे सगळं साहित्य आता छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आहे, मसाले आपले जळणार नाहीत त्यामुळं. तेल टाकूया. छान तेल टाकून पुन्हा आपण याला चांगलं परतू. कांदा टोमॅटो यांचा कच्चापणा जो आहे तो आता पूर्णपणे कमी झालेला आहे. चवीपुरतं मीठ टाकू. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, बघू शकता. आता या ठिकाणी आपण जे सुकट भाजून घेतलेलं होतं ते सुकट याच्यामध्ये टाकणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आता हे. बघा कलर किती छान आला आहे या चटणीला. आता थोडंसं याच्यावर झाकण ठेवून आपण थोडा वेळ ह्याला वाफ येऊ देऊ. छान आता या ठिकाणी आपण चिरलेली कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर छान मिक्स करून घेऊ हे. चटणी किती छान दिसायला लागली बघा. झाकण ठेवू याच्यावर. कढईला खाली चटणी चिकटणार नाही याची काळजी घ्या, त्यासाठी सारखं हलवत राहायचं याला. तर बघा अशा पद्धतीनं आपली ही झणझणीत अशी सुकटाची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.